मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नेमकं पावसाळ्यामध्ये जे वर्षाचे चार महिने जे पावसाळा असतो त्या पावसाळ्यामध्ये गटारी तुंबतात. शहरातल्या गटारी तुंबतातच, फक्त शहरातल्या नाही, ग्रामीण भागातल्या. याचं मूळ कारण काय आहे तर हे साफ केलेलं नसतात आणि सगळं पावसामध्ये पावसाचं पाणी गोळा झालं की एका ठिकाणी येतं. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी एक startup ची माहिती देतो आहे तुम्हाला आणि कसा startup असणं आवश्यक आहे आणि कसली businessidea होऊ शकते हे मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ करतो आहे. पूर्णपणे लक्ष देऊन जर तुम्ही ऐकलात तर तुम्हाला हे लक्षात येईल की याचा किती मोठा स्कोप आपल्या देशामध्ये आहे. जगामध्ये इतर तर कोणी या गोष्टीचा विचार केला असेल, पण भारतामध्ये हे होणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता विषयावर येऊया आपण, ते म्हणजे तुंबतात आणि तुंबल्यामुळं रस्ते साफ होत नाहीत आणि मग वाहतुकीला अडचणा हो अडचण होती, सगळीकडे दुर्गंधी पसरती आणि या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं तर या सगळ्या गोष्टीमुळं स्वच्छता राहत नाही. तर मित्रांनो, यावर उपाय काय आहे? सध्या काय उपाय केला जातो तो म्हणजे हे साफ करण्यासाठी काही मशिनरीचा वापर केला जातो शहरामध्ये, जिथं महानगरपालिका आहे, मोठ्या प्रमाणात ज्यांच्याकडे बजेट आहे ते मशिनरीचा वापर करतात. काही प्रमाणामध्ये मशीनचा वापर शक्य आहे, पण शेवटी जिथं साफ करणं मशीननी शक्य नाहीच तिथं माणसालाच उतरावं लागतं आणि माणसाला ते साफ करावं लागतं. तुम्ही जर शहराचा विचार केला तर मोठ्या मोठ्या गटारी असतात आणि त्यातनं ज्यावेळेस माणूस आतमध्ये जातो आणि त्यातमध्ये सगळा कचरा तुंबलेला असतो, घाण असते, त्याच्यातनं एक गॅस निर्माण झालेला असतो आणि खूप साऱ्या दुर्घटना आपण बघितलेल्या आहेत की अशा ठिकाणी तो माणूस दगावलेले सुद्धा आहेत त्या गॅसमुळं. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तो माणूस आतमध्ये उतरतो, हे सगळं साफसफाई करतो, तर त्याच्या मनावर एक परिणाम होतो आणि तो परिणाम असा असतो की आपण किती घाण काम करतो आणि ते घाण काम जे करतोय आपल्या मनातल्या गोष्टीला लपवण्यासाठी, आपल्या भावना नीट ठेवण्यासाठी तो माणूस दारूला आहारी जातो. आता दारू त्याला ती परवडत नाही म्हणून तो कंट्री दारूच्या आहारी जातो आणि मग तो दिवसभर पिलेला दिसतो. आपल्याला बऱ्याच वेळेला दिसतं की साफसफाई कामगार जे असतात ते बऱ्याच वेळेला आहारी गेलेले दिसतात आणि विशेष म्हणजे फक्त आहारीच नाही, ते दिवसभर त्या याच्यात दिसतात. मग नेमकं हा कशामुळे असा वागतो तर याचं कारण आहे की त्याला दुर्गंधीत काम करावं लागतं आणि there is no option, म्हणजे दुसरं ऑप्शन नाही आहे. मित्रांनो, खूप सारे टॅक्स भरणारे लोक मग महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, आठ कुठली यंत्रणा असेल त्यावर दोष ठेवतात की आम्ही सगळं एवढं करतो तरी हे साफ राहत नाही. याच्यामागचं मूळ कारण शोधणं आवश्यक आणि मूळ कारण जे आहे ते मी आत्ता तुम्हाला व्हिडिओ जे सांगतो ते म्हणजे मूळ कारण असं आहे की तिथं माणसालाच हे काम करावं लागतं.
आणि हे करत असताना शेवटी मित्रांनो भावनाच खूप महत्त्वाच्या असतात. अगदी एक आठ दहा दिवसापूर्वी मी पेपरमध्ये वाचलं होतं की आपले उपमुख्यमंत्र्यांनीसुद्धा याबाबतीत खंत व्यक्त केली की फक्त एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही आठ हजार फॅमिली हे मैला वाहण्याचं काम करतात. दुर्दैवाची गोष्ट आहे. आठ हजार फॅमिली एका घरात जर पाच लोकं पकडले तर जवळजवळ चाळीस हजार लोकं हे मैला वाहण्याचं काम करतात, अत्यंत दुर्गंधित काम करतात. मित्रांनो, काय होतं तर ह्यांना जर त्या दुर्गंधीतून बाहेर आणायचं असेल आणि ह्या लोकांचं जीवनमान उंचवायचं असेल तर इथं काहीतरी मेकॅनिकल गोष्टी होणं आवश्यक आहे. मित्रांनो, संशोधन जे करतात लोकं, विशेष करून माणसाच्या स्वभावामध्ये आपण पाहतो की संशोधन ज्या क्षेत्रात होतं, ज्या त्याच क्षेत्रात होतं, ज्या क्षेत्रामध्ये मला अडचणी येतात त्या क्षेत्रात मी संशोधन करतो. म्हणजे समजा सॉफ्टवेअरमध्ये काम करत असेल आणि सॉफ्टवेअरमध्ये काही नवीन पाहिजे असेल तर त्यामध्ये संशोधन करतो. पण ह्या क्षेत्रामध्ये जे साफसफाईचं क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये कोणीही अशा प्रकारचं शिक्षण घेतलेलं किंवा काम करणारी व्यक्ती नसल्यामुळं ह्या गोष्टीच डोळ्यासमोर येत नाहीत आणि त्याचं संशोधन होत नाही. तर मित्रांनो, इथं मेकॅनिकल होण्याची गरज आहे. मेकॅनिकल याचा अर्थ अशा प्रकारचे robotची निर्मिती करणं आवश्यक आहे की जे robot अशा प्रकारचे स्वच्छतेचं कामं करू शकतील, गटारीची साफसफाई करणं, ड्रेनेज सिस्टीमची साफसफाई करण्याची मशिनरी तयार करणारा एक बिझनेस ज्याला म्हणतो आपण, किंवा एक startup उभा केला जाऊ शकतो. ही एक अतिशय गरजेची आणि खूप स्कोप असणारी एक businessidea आहे, ज्यामध्ये मशिनरी लागणारी म्हणजे असे robot जे गटारात उतरतील, ड्रेनेजमध्ये उतरतील, जिथं जिथं गरजेचं आहे तिथं ते साफसफाई करतील, जिथं मॅनहोल्स आहेत तिथं जाऊन साफसफाई करतील, जे चेंबर्स तुंबलेले असतात ज्यामुळं तुंबलेल्या म्हणजे चेंबरचे होल बंद पडलेले असतात आणि ते बंद पडल्यामुळं पाणी रस्त्यावर थांबतं, ते साफसफाई करतील, असे robot अत्यंत आवश्यक आहेत. यामुळं काय होईल तर हे robotची जर निर्मिती झाली तर एक नाही असे मी म्हणतो कमीत कमी चारशे ते पाचशे startup भारतामध्ये असणं आवश्यक आहे. म्हणजे एवढ्या लोकसंख्या आपली असल्यामुळं आणि एवढ्या प्रकारचं शहरीकरण असल्यामुळं ह्या सगळ्याची साफसफाई करण्यासाठी चारशे पाचशे startup तर उभं टाकणं आवश्यक आहे. आता एक तर तो बिझनेस डेव्हलप होईल, robotचा बिझनेस डेव्हलप होईल, startup उभे राहतील आणि त्याचबरोबर दुसरी बाजू जी अत्यंत महत्त्वाची की हे जे सफाई कामगार आहेत, मित्रांनो थोडंसं लक्ष देऊन आव-, आवश्यक आहे, लक्ष देऊन ऐकणं की हे जे सफाई कामगार आहेत, हे सफाई कामगार हे स्वच्छता करावं लागत असल्यामुळं, घाणीत असल्यामुळं ते दिवसभर व्यसनाच्या आहारी जातात. त्यांचं कुटुंब जे आहे तो व्यसनाच्या विहारी आहारी गेलेला असल्यामुळे त्याचं कुटुंब डिस्टर्ब असतं. ते सगळे त्याच पद्धतीने त्यांना वागावं लागतं, तसं राहावं लागतं. आणि उद्या चालून विशेष म्हणजे आणखी एक बाब तुम्ही जर लक्षात घेतलं असाल तर त्यांच्याकडं लोकांचा बघण्याचा सामाजिक दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो. आणि गंमत अशी आहे की पिढ्यानपिढ्या जो सफाई कामगार आहे त्याचाच मुलगा पुढ पुढं अजून सफाई कामगार दिसलेला झालेला दिसतो. म्हणजे शिक्षण घेऊनसुद्धा, एकतर शिक्षण कमी, पण शिक्षण घेऊनसुद्धा तो सफाई कामगार झालेला दिसतो. त्याला तर सफाई कामगार म्हणून लवकर नोकरी मिळते. तर मित्रांनो, दुसरी बाजू, मानवीय बाजू जी आहे ह्याची, ती मानवीय बाजू कोणती आहे तर सफाई कामगार जो आहे त्याला बाहेर आणण्यासाठी मेकॅनिकलचं यूज करणं, म्हणजे robot चं यूज करणं आणि त्या robot निर्मितीमुळं चारशे पाचशे उद्योग उभा राहतील, startup चालू होतील आणि इकडनं मानवाची डेव्हलपमेंट होईल. तर हा एक असा businessidea मित्रांनो, जे मी अनुभवलं त्यातनं तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यंग जे startup मध्ये जाणारे व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. धन्यवाद मित्रांनो. पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.